अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम काळेश्वरी. सर्वांना सर्वप्रथम तुम्हा चॅनेलवर सर्वांचे मनापासून स्वागत. उद्या एकवीस तारीख आहे आणि एकवीस ते एकतीस मार्च या अकरा दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला जी काही सेवा करायची आहे ती सेवा करण्यासाठी आपल्याला एकवीस मार्चपासून सुरुवात करावी लागणार आहे. कारण स्वामी समर्थ प्रकट दिन आहे एकतीस मार्च रोजी आणि स्वामी प्रकट दिनापर्यंत एकवीस दिवसाचे, अकरा दिवसाचे किंवा मग सात दिवसांचे आपण जी काही स्वामी सेवा करतो ही स्वामींच्या चरणी नक्कीच रुजू होते. एकतीस तारखेचा दिवस हा सर्व स्वामी भक्तांसाठी दिवाळीहूनही मोठा असा दिवस आहे. सर्वात महत्त्वाचा आणि मोठा असा दिवस आहे. त्यामुळे एकतीस तारखेला अगदी आपल्या घरातून आपण न चुकता आपण स्वामींच्या मंदिरात किंवा स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये जायचे आहे आणि एकतीस मार्चच्या दिवशी, प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींचे नक्कीच दर्शन घ्यायचे आहे. आता आपण स्वामी भक्त म्हणून आपली स्वामी सेवा स्वामींच्या चरणी रुजू होण्यासाठी काहीतरी सेवा उपाय नक्कीच करत असतो, परंतु त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. तर तेव्हा आपल्या मनामध्ये नक्कीच अशी भावना येते की स्वामी माझ्यावर कृपादृष्टी करत नाही, परंतु असे काहीही नसते. हे सर्व जे काही आहे हे आपल्या क कर्माचे प्रारब्ध असतात. आपल्या मागच्या जन्माचे, ह्या जन्माचे जे काही कर्म आहेत याचे प्रारब्ध आपल्याला नक्कीच घ भोगायचे असतात आणि आपले पूर्ण कर्माचे प्रारब्ध आपले भोगून झाल्यानंतर आपण जी काही सेवा केलेली आहे त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. तर स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत आपण कोणती अशी सेवा करू शकतो ज्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या नशिबात देखील काही अशा गोष्टी नाही आहेत ते देखील आपल्याला नक्कीच मिळतील. तर अशी कोणती सेवा करायची आहे? तर सर्वात प्रथम सेवा म्हणजे काय? आपण निस्वार्थीपणाने स्वामींची भक्ती करणे, स्वामींची निस्वार्थीपणे आपण पूजन करणे, ह्यालाच म्हणतात सेवा करणे. आता सेवा ही आपण आपल्या दिवसातून आपला दिवसभरातील थोडासा वेळ आपण ब नक्कीच बाजूला काढून ठेवतो आणि त्या वा वेळेमध्येच आपण स्वामींची सेवा करत असतो. आपण नक्कीच बिझी असतो, आपण वर्किंग आहोत, आपल्या घरामध्ये लहान मुलं आहेत, आपल्याला इतर गोष्टी देखील आहेत, आपण संसारिक आहोत, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर अशा जबाबदारी असतात. परंतु ह्या जबाबदारीतून देखील आपण थोडाफार तरी वेळ आपण आपल्या सेवेसाठी, नित्यसेवेसाठी काढला पाहिजे. आता ह्या अकरा दिवसाच्या किंवा सात दिवसाच्या कालामध्ये आपल्याला जी सेवा करायची आहे ती म्हणजे स्वामींची तारक मंत्रांची सेवा करायची आहे.
तारक मंत्र हे स्वामींचे खूप महत्त्वाचे आणि स्वामींना अतिशय प्रिय असणारे हे तारक मंत्र आहे. तारक मंत्र म्हणजे स्वामींचा आत्मा आहे. तारक मंत्राची सेवा देखील खूप स्वामी भक्त, बरेच स्वामी भक्त करत असतात. तारक मंत्र पठण करत असताना आपण जे पाणी तांब्यामध्ये घेऊन बसतो ते पाणी देखील अभिमंत्रित होते. ते अभिमंत्रित झालेले पाणी, तारक मंत्राने अभिमंत्रित झालेले अमृततुल्य असे पाणी आपण आपल्या घरातील इतर व्यक्तींना प्रसाद म्हणून देतो किंवा आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल त्या आजारी व्यक्तीला त्या प्रसाद म्हणून ते पाणी आपण ग्रहण करण्यासाठी देतो. आपण आपल्या नित्यसेवेमध्ये ही सेवा तर नक्कीच करत असतो, परंतु जेव्हा आपण तारक मंत्राची सेवा करतो त्यावेळेस आपल्याला नक्की काय करायचे आहे तर काही जे काही लोक आहेत जे उठता बसता चालता बोलता तारक मंत्राची सेवा करत असतात, परंतु तारक मंत्रांची सेवा तुम्ही अशी करू नका. ज्या वेळेला आपण तारक मंत्रांची सेवा करतो, बघा आता इतर स्वामी भक्तांना नक्कीच प्रश्न पडेल की आपण कधीही उठता बसता वगैरे ही सेवा करू शकतो तर नाही. आपण फक्त नामजप करण्याची, नामस्मरण करण्याची जी सेवा आहे ही कधीही कोणत्याही वेळेमध्ये चालता बोलता करू शकतो. जेव्हा आपण नामजप करत असतो तेव्हा स्वामी आपल्याला जपत असतात, परंतु तारक मंत्राची जी सेवा आहे ही सेवा आपल्याला स्वामींच्या समोर बसूनच आपल्याला करायची असते. तारक मंत्र म्हणत असताना, पठण करत असताना आपल्याला नक्की स्वामींसमोर बसायचे आहे. बसताना आपल्याला आसन घेऊनच बसायचे असते. आता तारक मंत्र आपण जेव्हा पठण करायला बसतो तेव्हा सर्वात प्रथम आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे दीप लावायचं असतं, दीपपूजन करायचे असते. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला नमन करायचे आहे आणि स्वामींना आपल्याला त्रिवार मुजरा करायचा असतो आणि त्याच्यानंतर आपण तारक मंत्र पठण करण्यासाठी बसायचे आहे. तारक मंत्र पठण करताना आपण सर्व आपलं जे काही लक्ष आहे ते फक्त आणि फक्त तारक मंत्रेच्या सेवेमध्येच ठेवायचं आहे. आपण इतर आजूबाजूला काय चाललेलं आहे, कोणी काय बोलतं आहे, आपलं वातावरण कसं आहे, काय आहे, तिथे आपलं लक्ष अजिबात देता कामा नये. आपलं लक्ष विचलित अजिबात होऊ द्यायचं नाही. अगदी एकाग्र चित्तेने, एकाग्र मनाने आपण तारक मंत्राची सेवा करायची आहे. तुम्ही जर तारक मंत्र सेवा करत असताना, पठण करत असताना इतर आजूबाजूला बघत असाल, इतर व्यक्तींकडे जर लक्ष देत असाल तर नक्कीच तुमची ती सेवा कधीही फळास जाणार नाही. त्या सेवेचे तुम्हाला फळ कधीच मिळणार नाही. आपण जेव्हा काही सेवा करायला बसतो ना, देवांची सेवा, तेव्हा आपलं आपल्या स्वतःचं आणि आपल्या देवांबरोबर जे काही संभाषण असतं त्याला संभाषण असे म्हणतात. मग आपण आपल्या आणि देवामध्ये जे संभाषण चालू आहे आणि त्याच्यामध्ये जर आपण खंड पडून आपण इतरत्र आपलं लक्ष आपण दिलं, इतर व्यक्तींशी आपण बोललो तर हे संभाषण त्यावेळी खंडित होते. म्हणून तारक मंत्राची सेवा करताना आपल्याला कोणाशीही बोलायचे नसते, काहीही लक्ष विचलित करून द्यायचं नसतं. आपलं फक्त आणि फक्त तारक मंत्र म्हणण्यामध्येच आपलं लक्ष केंद्रित करायचे असते.
फक्त तारक मंत्रच नव्हे तर आपण कोणतीही सेवा करताना आपली सेवा करायची आहे आणि फक्त आणि फक्त आपल्या आराध्य, आपल्या इष्ट, आपल्या स्वामींकडे, आपल्या देवांकडेच बघायचे असते. अगदीच तारक मंत्र पठण करत असताना आपल्याला जर थकायला झाले, म्हणजे आपल्याला जरा शांत व्हावं असं वाटत असेल, ब्रेक घ्यावा असं वाटत असेल तर नक्कीच आपण त्यावेळी दोन ते तीन मिनटं आपण ब्रेक घेऊ शकतो, शांत बसू शकतो. परंतु त्या शांत वेळेमध्ये देखील आपण इतर कोणाशीही बोलायचे नाही. ह्या वेळेत देखील आपल्याबरोबर इतर व्यक्ती जर बोलत असेल, त्यांनी काही आपल्याला प्रश्न केला असेल तर त्याचे उत्तर देखील आपल्याला द्यायचे नाही. टोटली पूर्णपणे आपल्याला त्या व्यक्तींना दुर्लक्ष करायचे असते. आपले पूर्ण लक्ष हे तारक मंत्रेच्या सेवेमध्येच आपल्याला केंद्रित करायचे असते. आता तारक मंत्र हे आपण नक्कीच एकदा म्हटले तरी चालेल, तीन वेळा म्हटलं तरी देखील चालेल किंवा मग अकरा वेळा जर तुम्ही म्हटलं तर अतिउत्तम ठरणारे असते. आता तारक मंत्र हे आपल्याला आपल्या इच्छेनुसार आपल्या यथाशक्तीच आपल्याला बोलायचे असते, परंतु एवढेही आपल्याला ताण घेऊन बोलायचे नाही की ते म्हणता म्हणता आपल्याला अगदी कंटाळा येईल आणि त्या कंटाळामध्ये आपण आपले लक्ष जे आहे ते विचलित होऊन देतो. त्याच्यामुळे आपण आपल्याला जेवढे आपल्या शरीराला जेवढे शक्य होईल, झेपेल तेवढेच तारक मंत्राचे पठण करायचे आहे आणि ती सेवा, तारक मंत्राची सेवा त्या ठिकाणी आपण स्वामी राजांच्या, स्वामी माऊलींच्या चरणी रुजू करायची आहे. तारक मंत्र पठण करत असताना देखील अगदी शांतपणे नीट आपले उच्चार जे आहेत नीट झाले पाहिजे अशा प्रकारेच म्हणा. अगदी घाईघाईमध्ये तारक मंत्राचे पठण करू नका, एकदम शांतपणे तारक मंत्राचे पठण करा, जेणेकरून आपण जे काही पठण करतो ते आपल्या देवांना, आपल्या स्वामींना देखील आवडले पाहिजे. अशा प्रकारे जे कोणी तारक मंत्राची सेवा केलेली आहे, करणार आहे, त्यांना नक्कीच स्वामीरायांची प्रचिती नक्कीच आल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या नशिबात जे काही नाही ते देखील तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच स्वामींचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती भरभरून होईल. आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि जर तुम्ही नवीन माझा हा व्हिडिओ पाहत असाल, चॅनल पाहत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली सर्वांना.